तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण तुम्हाला माहितीच आहे, आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात नवीन नवीन माहिती व काही नवीन कार्यालय आदेश वगैरे या ठिकाणी आले तर त्याची या ठिकाणी आपण पुरेपूर व एकदम सोप्या पद्धतीने माहिती या ठिकाणी घेतो व तुम्हाला या ठिकाणी मी माहिती देत राहतो. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, मी आतापर्यंत तुम्हाला MSF संदर्भात खूप सारी माहिती व काही नवीन कार्यालय आदेश या ठिकाणी आले असेल तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर अशीच एक माहिती मी आज सांगणार आहे मित्रांनो. तर ती माहिती कसल्या संदर्भात आहे, तर बऱ्याचशा आपल्या मित्रांनी मला कमेंटमध्ये विचारले होते की सर MSFची भरती प्रक्रिया ही कशा प्रकारे होते व आता नवीन भरती प्रक्रिया ही कधी होईल व नवीन भरती प्रक्रिया ही कशी होईल, म्हणजे ओपन भरती प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट MSF मार्फत भरती प्रक्रिया होईल किंवा नाही. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, या ठिकाणी आता 2021-22 आणि पोलीस भरती प्रक्रिया 22-23मधील जे वेटिंगला उमेदवार होते त्यांनाच या ठिकाणी MSF मार्फत म्हणजे संदेश पाठवण्यात येतात. म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये आपण कर्तव्य करण्यास इच्छुक असाल तर म्हणजे त्यांना या ठिकाणी मेसेज किंवा कॉल करण्यात येतो. तर आपण या ठिकाणी कर्तव्य करण्यास इच्छुक असाल तर कागदपत्रे संदर्भात या ठिकाणी असा मेसेज येतो मित्रांनो. जसं की तुम्हाला मी या अगोदरही माहिती दिलेली आहे, तर त्या संदर्भातच हा मी एक व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व माहिती आवडली तर आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, थोडक्यात या ठिकाणी आपण माहिती बघूया. तर मित्रांनो जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर सुद्धा बघू शकता, म्हणजे ही माहिती सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे मित्रांनो, समजा तुम्ही आपलं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये भरती झालात किंवा भरती होण्याचे या ठिकाणी तुमचं या ठिकाणी स्वप्न असेल तर मित्रांनो तुम्हाला त्या संदर्भात माहिती असणे या ठिकाणी गरजेचं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की दिनांक 19 एप्रिल 2010 रोजी कार्यान्वित झालेल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम तर 2010 नुसार स्थापन झालेले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे उच्च दर्जाची सुरक्षा सेवा पुरवण्याबाबत समर्पित आहे. तसेच केंद्र शासन व महाराष्ट्र राज्य शासनाच्या आस्थापना, सार्वजनिक आणि खाजगी संस्था, महत्त्वाची प्रतिष्ठापने आणि पायाभूत सुविधांचे रक्षण करण्यासाठी महामंडळ कटिबद्ध आहे. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल की हे एक महामंडळ आहे आणि यामध्ये मित्रांनो जे वेगवेगळे आपल्या केंद्र शासनाच्या असो किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या आस्थापना आहे, सार्वजनिक किंवा खाजगी संस्था असतात, जसं की उदाहरणार्थ आपण या ठिकाणी GMC घेऊ शकतो. GMC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा म्हणजे अशा बऱ्याचशा आस्थापना मित्रांनो आपल्याकडे म्हणजे महानगरपालिका असो, GMC असो, म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असो किंवा पोलीस स्टेशन म्हणजे आपल्या CP मुंबईलासुद्धा आपल्या या ठिकाणी सुरक्षा रक्षक या ठिकाणी कर्तव्य करत आहे. म्हणजे अशा भरपूर आस्थापना मित्रांनो, <clears throat> त्यांना भरपूर आस्थापना त्यांना सुरक्षा पुरवण्याचे काम हे आपले महामंडळ या ठिकाणी करत आहे आणि त्यांना एक उत्तम दर्जाची सेवा या ठिकाणी देण्यात येते. जसे की तुम्हाला माहीतच आहे, पोलिसांचे या ठिकाणी आता काम काय आहे तर समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणे. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान आहे त्यांचं या ठिकाणी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर सुरक्षा देण्याचे या ठिकाणी त्यांचे काम आहे. तर तुम्हाला हे समजलं असेल. आता पुढे बी तुम्हाला मी माहिती सांगतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण तुम्ही जसं की आता इथं स्क्रीनवर बघू शकता की महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे MSFची स्थापना ही 2010मध्ये करण्यात आली होती, ज्याचे की कार्य जे मित्रांनो एक महामंडळ आहे पण हे गृह विभागामार्फत चालवण्यात येते. आणि आपण या ठिकाणी बघणार आहोत की MSF भरतीबाबत. तर तुम्ही बघू शकता की वर्ष 2019-20मध्ये MSF मार्फत स्वतंत्र भरती राबविण्यात आली होती व ही भरती घेण्याची जबाबदारी राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच SRPFकडे ही भरती घेण्याची जबाबदारी देण्यात आली होती व SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस बलाने ही भरती घेतली होती. तर MSFची स्वतंत्र भरती राबवण्या इतपत यंत्रणा, जागा आणि पुरेसे मनुष्यबळ नसल्या कारणाने स्वतंत्र भरती प्रक्रिया MSF मार्फत राबवली जात नाही. आणि 2019-20मध्ये <clears throat> जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती मित्रांनो, तिचं कारण असं होतं की त्यावेळेस जे मित्रांनो 2-3 वर्षे या ठिकाणी पोलीस भरती निघाली नव्हती, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी स्वतंत्र भरती घेण्यात आली होती. कारण या ठिकाणी जवानांची या ठिकाणी खूप गरज होती, त्यामुळे ही भरती घेण्यात आली होती. आणि आता जी भरती प्रक्रिया होते मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, या म्हणजे 13,500 आणि परत आता 10,000 उमेदवारांची भरती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर ते सर्व उमेदवार महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पोलीस भरती प्रक्रियेमध्ये जे वेटिंगला होते, 1-2 मार्कांनी जे 1, 2, 3 मार्कांनी जे प्रतीक्षाधीन यादीवर असतात त्यांना आता या ठिकाणी बोलवण्यात येते. त्यामुळे ओपन भरती होणे आता हे शक्य नाही. आणि जसे की तुम्ही आता या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, निवड प्रक्रिया कशी होते तर तुम्हाला माहिती असेल आणि ज्या आपल्या मित्रांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी इथं हे सांगतोय की महाराष्ट्र पोलीस भरतीमधील वेटिंगमध्ये असलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळमार्फत विचारण्यात येते. म्हणजे जसं की तुम्हाला या अगोदर मी तुम्हाला सांगितलं आहे, जे वेटिंगवर आपले जे मित्र किंवा म्हणजे महिला असो किंवा पुरुष या ठिकाणी जे वेटिंगला असतात त्यांना या ठिकाणी विचारण्यात येते, महामंडळामार्फत मेसेज किंवा या ठिकाणी कॉल येतो.
व ते इच्छुक असल्यास त्यांची कागदपत्र पडताळणी करून त्यांची प्रशिक्षणासाठी निवड करण्यात येते. जर मित्रांनो या ठिकाणी आपण या ठिकाणी इच्छुक असल्यास आपल्याला या ठिकाणी वर्ल्ड ट्रेड सेंटर किंवा इतर ठिकाणी मुंबई म्हणजे मुंबई या ठिकाणी बोलण्यात येते व त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर त्यांना SRPF ग्रुपमध्ये प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येते. पोलीस भरती प्रक्रिया 2021-22मधील 13,500 उमेदवारांची व पोलीस भरती प्रक्रिया 2023-24मधील 10,000 उमेदवारांची थेट प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली आहे. जसे की तुम्हाला माहितीच आहे, या ठिकाणी आता लगत दोन पोलीस भरती झाल्या होत्या व त्यामध्ये जे वेटिंगला उमेदवार होते त्यातले 13,500 व त्यानंतर परत 10,000 उमेदवार या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे व आता त्यांना या ठिकाणी 27 तारखेला या ठिकाणी प्रशिक्षणालासुद्धा पाठवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे निवड प्रक्रिया होते मित्रांनो. ज्यांना माहिती नसेल आता त्यांना या ठिकाणी समजलंही असेल, तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला ही माहिती आता या ठिकाणी समजली असेल मित्रांनो. अशीच नवीन नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर घेत असतो, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.